आता सविस्तर बातम्या. मतदान यादी अपडेट करणे, मतदान केंद्र पुनर्रचना करणे हे जे काम भारत निवडणूक आयोगाने दिलेले आहे ते विधानसभा निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून आहे. यामध्ये जिल्हा निवडणूक विभागाने अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेले आहे. प्रत्येक पॉलिटिकल पार्टीची तक्रारीची निवेदनाची आम्ही दखल घेत आहोत, त्यावर योग्य ती नियमानुसार कारवाई करीत आहोत. तसेच विधानसभेसाठी मतदान केंद्र अद्ययावत व सोयीचे राहावे, मतदार यादी हेल्दी राहावी याकरिता आम्ही कार्यरत आहोत. निवडणुकीकरिता आमचा विभाग सक्षम असल्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्हाधिकारी नियोजन समिती सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट केले.
पूर्णपणे मतदार यादी हेल्दी करणे, अतिशय चांगली मतदार यादी व्हावी यासाठी निवडणूक विभाग प्रयत्नशील आहे. माझे सर्व राजकीय पार्टी, लोकप्रतिनिधी, मीडिया आणि सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांना नम्र निवेदन असणार आहे की आता संधी आहे, यावेळेस आपण मतदार यादीमध्ये काय त्रुटी आहेत, काय आपलं शिफ्टिंग करायचं आहे, नाव चेंज करायचं आहे, जे जे काही आपल्याला वाटतं ते आता करण्याची संधी आहे. एकदा मतदार यादी फ्रीज झाल्यानंतर आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये काही करू शकत नाही. निवडणुकीच्या कालामध्ये येऊन गोंधळ घालण्यापेक्षा आता सध्या आपल्याला संधी आहे, आपण या संधीचं सोनं करा आणि आपल्या जिल्ह्यातील मतदार यादी हेल्दी करण्यासाठी आम्हाला मदत करा, अशी आमची निवडणूक विभागामार्फत सर्व जिल्हावासियांना विनंती आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनबद्दल नेहमी काहीतरी वावड्या उठवल्या जातात, नको त्या चर्चा केल्या जातात आणि मग त्यावेळेस गप्पा मारून काहीतरी तक्रारी करण्यापेक्षा जेव्हा आम्ही सांगतो की तुम्ही स्वतः बघा. आता कटके साहेबांनी डिटेल सांगितली, तीच खंत परत मी व्यक्त करत नाही, परंतु आता FLC नावाचा जो प्रोग्राम आहे, फर्स्ट लेवल क्लिअरन्स, जे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जुने वापरलेले आहेत त्याचं ते पूर्ण टॅग काढणे, क्लीन करणे, ऑइल टाकून हे करणे, त्याच्यानंतर त्यामध्ये जे काय आहे ते क्लीन करणं, झिरो सेट करणं, त्यांचे जे सॉफ्टवेअर आहे ते इंजिनियर आलेले आहेत आणि ते सुद्धा अतिशय कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये, म्हणजे आत कुणालाही मोबाईल घेऊन जायला अलाउड नाही, इतकं स्ट्रिक्ट आम्ही तिथं ठेवलेलं आहे. आयोगाच्या EVM मॅन्युअलमध्ये ज्या सूचना आहेत त्याच्याप्रमाणे आपण ती कारवाई गोडाऊनमध्ये सकाळी 9 ते संध्याकाळी 7 सुरू आहेत.
आपले प्रतिनिधी नियुक्त करावेत, परंतु दुर्दैवाने खेदपूर्ण नमूद करावं लागतं की खूप सातत्यपूर्वक पाठपुरावा करून देखील केवळ दोनच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी एक एकच दिवस आले आणि बाकी कुणी आलं नाही. तर विनंती आहे की आपण नंतर काय नेमकं त्या मशीनच्या संदर्भात प्रश्न उपस्थित केले जातात ते न करता आता समजून घ्या नेमकं काय आहे त्या मशीनचं, कशा प्रकारे मशीनमध्ये तपासणी केली जाते, कशा प्रकारे ती फुलप्रूफ आहे, हे पूर्ण तुम्हाला पाहण्याचा अधिकार आहे. तर सर्व राजकीय पक्षांना विनंती, आपण आपले प्रतिनिधी नियुक्त करा. दररोज वेगळा असला तरी काही हरकत नाही, पत्र देऊन पाठवा तुम्ही, आम्ही त्यांना तिथे अलाव करू.